So hello friends, welcome back to my channel. तर मी आज तुम्हाला काहीतरी एक नवीन माझं सरप्राईज दाखवणार आहे. नक्की गेस करा. विचार करते ना, बॉक्समध्ये नक्की काय आहे. हा बॉक्स एवढा मोठा आहे, नक्की काय असेल सांगा तुम्ही. नाही कळत ना, मी सांगते तुम्हाला. ह्या बॉक्समध्ये माझी आहे ट्रॉली बॅग, सुटकेस आहे, जी मी फ्लिपकार्टवरनं मागवलेली आहे स्काय बॅगची. आणि मी आता लवकरात लवकर आहे ना एका ठिकाणी जाणार आहे आणि ते जे ठिकाण आहे ना ते तुमचं आणि माझं खूप फेवरेट आहे. सगळ्यांना ते ठिकाण खूप आवडतं. मी आता तिकडे काही दिवसांमध्ये जाणार आहे, त्याच्यासाठी मी ही ट्रॉली मागवलेली आहे फ्लिपकार्टवरनं. तुम्हाला मी दाखवते, ह्याची अनबॉक्सिंग करणार आहे मी. बघा तुम्ही कशी आहे ती माझी ट्रॉली सुटकेस. हे बघा, ही आहे माझी एक सेकंड हा. ही बघा, ही आहे माझी सुटकेस, ट्रॉली बॅग. किती छान आहे ना. हा माझा फेवरेट कलर आहे, माहिती आहे काय? Blue colour. पाहू शकता किती छान आहे ना, किती सुंदर आहे ना एकदम. काय लिहिलेलं आहे याच्यावरती? लव, लव लिहिलेलं आहे. आपण बघूया चेक करून कशी आहे. हा फर्स्ट कप्पा आहे. याच्यामध्ये आलेलं हे बिल. हे कितीला कितीला मला मला पडली माहिती काय? 2457ला मला ही बॅग पडलेली आहे. खूप स्वस्त स्वस्त पडली. नॉर्मली याची मला ऑनलाईन प्राईस 6 ते 6,500 मला दाखवत होती. हा सेकंड कप्पा आहे, खाली आहे. आता मी ह्याच्यात टाकणार सगळं काही माझं सामान. पाहू शकता ही बॅग आहे, ह्याच्यामध्ये मी माझे कपडे भरणार. आता मी जाणार आहे तिकडे. हे बघा इकडे हे अँड इथे पण हे हा एक कप्पा आहे. त्याच्यामध्ये हा कार्ड आहे, स्काय बॅगचं कार्ड आहे. ओव्हरऑल मला बॅग ही खूप आवडलेली आहे, खूप छान आहे, सुंदर आहे. नक्की सांगा मला तुम्ही पण कमेंटमध्ये कशी आहे ही माझी ट्रॉली बॅग, कशी आहे नक्की मला सांगा.
वर का नाही हँडल?
आणि तुमच्यासाठी एक नवीन हे पण सरप्राईज आहे की मी आता एका ठिकाणी जाणार आहे. मी त्याचा ब्लॉग आता लवकर टाकेल मी, तुम्ही नक्की बघा माझ्या चॅनलवरती. मी तुम्हाला त्या जागेचं नाव नाही सांगणार आहे, तुम्ही त्याच्यासाठी वेट करा. ओके, तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ओके, आणि भेटूया माझ्या नवीन दुसऱ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.